नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायचे आहे पालेभाज्यापासून रेसिपी. पालेभाजी, तांदूळाची पालेभाजी एक जोडी अशी घेतलेली आहे आणि मुगाची डाळ अर्धी वाटी मी भिजून घेतलेली आहे. कारण मुलांना पालेभाजी खायला कंटाळा येतो, म्हणून आपल्याला मुगाची डाळ त्याच्यात घालायची आहे. खूप सुंदर होते ती भाजी तांदूळाची भाज्यामध्ये मुगाची डाळ टाकली तर. आता छान आपल्याला निसून घ्यायची आहे, त्याच्यात कचरा किंवा काही असं असलं तर साफ करून घ्यायचं आहे. आणि कोवळी भाजी आहे त्याच्यामुळे आपल्याला फक्त बुडखं काढून टाकायची आहे, जास्त काही काढायचं नाही, पानं पानंसुद्धा घ्यायची नाही. पालेभाज्यांची देठंसुद्धा तेवढीच आपल्या शरीरासाठी प्रोटीन आणि फायबर असतात. आता निसून झालेली आहे मी भाजी आपली आणि छान स्वच्छ धुवूनही घेतलेली. एक कांदा घेतला आहे सोलून आणि टॅमॅटो एक आहे आणि 2-3 मिरच्या आणि 5-6 लसणाच्या कांड्या आणि आपली मुगाची डाळ भिजवलेली. आता कांदा, टॅमॅटो हे सगळं आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे. एक पॅन ठेवलेला आहे मैत्रिणींनो आणि त्याच्यात तेल घातलेलं आहे. लोखंडाचे पॅन आहे हे, त्याच्यामुळे आपल्या भाजीला एकदम चांगली चव तर येते, पण आपल्या लोखंडाच्या कढईमुळे आपल्याला छान लोहसुद्धा आपल्या शरीराला मिळतं. आता मी जिरं घालून घेतलेलं आहे आणि ठेचून घेतलेला लसूण घातलेला आहे, ठेचून घातलेला आहे आणि हिरवी मिरची बारीक कापलेली आहे आणि कांदासुद्धा बारीक कापून तो सुद्धा त्याच्यात घातलेला आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. मैत्रिणी, ही भाजी मुलांना तर आवडेलच, पण मोठ्यांनाही तेवढीच आवडेल आणि तुम्ही टिफिनलासुद्धा ही भाजी देऊ शकता, कारण मुलं आपली पालेभाज्या खायला खूपच कंटाळा नाकं मोडतात. पण अशा टाईपमध्ये तुम्ही जर भाजी करून खाऊ घातली तर मुलांच्या पोटातसुद्धा जाईल आणि त्यांनासुद्धा छान प्रोटीन, विटामिन, फायबर असं ह्या भाजीतून भेटेल. आता मी मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ याच्यासाठी घातलेलं आहे का आपला कांदा पटकन परतेल आणि नंतर आता मीठ घालायचं नाही, आपल्या भाजीपुरतं एवढं मीठ पुरेसं आहे. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या चवीनुसार घाला मीठ, जास्त मीठ पालेभाज्यांमध्ये चांगलं वाटत नाही. आता एक टॅमॅटो तो सुद्धा कापून घेतलेला आहे आणि त्याला सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. टॅमॅटो याच्यासाठी घातलेला आहे का आपली मुगाच्या डाळ घातल्यामुळे टॅमॅटोची चव अगदी अप्रतिम येते त्याच्यामध्ये. आता टॅमॅटोही झालेला आहे आपला छान असा. आता मुगाची डाळ घालून घेऊया भिजत घातलेली.
भिजत घातलेली मुगाची डाळ आहे, त्याच्यामुळे आपल्याला वेळसुद्धा लागणार नाही शिजायला. एका वाफेत अशी शिजून रेडी होणार आपली मुगाची डाळ. मुगाच्या डाळीमध्ये छान प्रोटीन, फायबर, विटामिन असं खूप असते आणि हेल्दी असतात मूग खायला. हे तुम्ही वजन कमी करू शकता. ह्या अशी भाजी खाल्ली तर वजनसुद्धा तुमचं नक्कीच कमी होईल, कारण याच्यामध्ये पालेभाजीसुद्धा आहे आणि मुगाची डाळसुद्धा आहे. आपल्या शरीरासाठी खूपच छान अशी ही भाजी आहे. आता मी झाकण ठेवून घेते, म्हणजे एका वाफेत आपलं मुगाची डाळ शिजून होणार आहे. आता हलवून घेते, पहा झालेली आहे, शिजले आपले मूग डाळ. आता आपल्याला घालून घ्यायची आहे पालेभाजी तांदूळाची. कापून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कापलेली आहे. आधी कापायची नाही, धुतल्यानंतरच भाज्या कापायच्या, म्हणजे त्याच्यामध्ये प्रोटीन असतं, फायबर असतं, ते असं टिकून राहिलं जातं. आणि आता भाजी घालून घेतलेली आहे पॅनमध्ये. आता भाजी घातल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं तर भाजीचा कलर डाऊन होतो, म्हणून आपण आता भाजी अशीच शिजवून घ्यायची आहे वाफेवरती. पण ह्या भाजीला अजिबात वेळ लागणार नाही मैत्रिणींनो, एकदम कोवळी भाजी आहे. पहा, तुम्हाला अशी भाजी करून आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. मैत्रिणी, तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा ही भाजी शेअर करा, नक्कीच त्यांना सुद्धा आवडेल मूग घातलेली तांदूळाची भाजी. नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही भाजी कशी वाटली. मूग घातलेली तांदूळाची भाजी अगदी प्रोटीन, विटामिन, फायबरनी भरलेली. मुलांसाठी, मोठ्यांसाठी, वृद्धांसाठी, आजारी माणसांसाठी सुद्धा ही भाजी अगदी हेल्दी. करून पहा आणि मला जरूर कळवा कमेंटमध्ये तुम्हाला भाजी आवडली का. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशा पुढच्या रेसिपी.